केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लातूर शहर मतदारसंघातील भाजपा महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना विजयासाठी शुभेच्छा व आशीर्वाद दिले. गडकरी यांनी लातूर विमानतळावर डॉक्टर अर्चनाताई पाटील यांची भेट घेतली आणि प्रचार मोहिमेच्या संदर्भात माहिती जाणून घेतली. यावेळी गडकरी यांनी महायुती सरकारच्या कामकाजावर प्रकाश टाकत सुखी व समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी डॉक्टर अर्चनाताई पाटील यांच्यासोबत उभे राहण्याचे आवाहन केले. गडकरी यांनी मीडिया संवादात सांगितले की महायुतीचे सरकार राज्यातील गावांचा, गरिबांचा आणि शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी कार्यरत आहे. आगामी निवडणुकीत महायुतीचे सरकार पुन्हा स्थापन होईल आणि त्या दृष्टीने लातूरच्या प्रतिनिधी म्हणून डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करून विधानसभेत पाठवण्याचे आवाहन केले. यावेळी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर आणि शहर जिल्हाध्यक्ष गुरुनाथ मगे आणि भाजपाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्याला विकसनशील, समृद्ध आणि संपन्न महाराष्ट्र घडवायचा आहे. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्यांचं कल्याण करायचं आहे आणि हे स्वप्न पूर्ण करण्याकरता लातूर विधानसभा क्षेत्रातून अर्चनाताईंना प्रचंड मताने विजयी करा आणि त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्या, अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.